2 सप्टेंबर 2025 रोजी समता सैनिक दल महादुला कोराडी शाखा प्रमुख आकाश भाऊ उके यांनी कोराडी नांदा येथे असलेल्या मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृहाला आकस्मिक भेट दिली. वसतिगृहात सुरू असलेला भोंगळ कारभार उघडकीस आला. वारंवार मुलांनी तक्रारी करून सुद्धा निकृष्ट दर्जाचे भोजन या मुलांना देण्यात येत होते. वसतिगृह गृहपाल अनिल खेडकर यांनी वारंवार समाज कल्याण विभागाशी पत्रव्यवहार केला, पण त्यांच्या पत्रव्यवहाराला कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. कंत्राटदार तसेच उपकंत्राट्याची रक्कम उचलून वसतिगृहात असलेल्या मुलांना जेवणाचा अपुरा तसेच दर्जा येईल पुरवठा सतत पुरत होता. आकाश भाऊ उके तसेच सहकारी विकी बोहरकर, वरिष्ठ पत्रकार सुमेध पखिळडे यांची चर्चा करून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांची भेट घेऊन संबंधित कंत्राटदारावर कारवाई करून वसतिगृहातील मुलांच्या तक्रारीचे निवारण करण्याचे आश्वासन सहाय्यक आयुक्त श्रीमती सुकेश तेलगोटे मॅडम यांनी दिले. सदर प्रत घेऊन आकाश भाऊ उके यांनी उपजिल्हाधिकारी अनुप खाडे यांना संपूर्ण घटनेची माहिती दिली व त्वरित कारवाई करण्याचे आदेश उपजिल्हाधिकारी यांनी दिले. सदर प्रत ही मुख्यमंत्री कार्यालय, पालकमंत्री कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती व कार्यवाहीस्त सविनय सादर करण्यात आले आहे. यावेळेस त्यांच्यासोबत संबंधित वसतिगृहाचे मुले देखील हजर होते.
सुशीला होते हो बोलू ना, बोलू ना सगळ्यांना.
परत पहिले ठेकेदाराचं पत्र दिलं
ते
लातूर पाटीच्या मेस बंद करायची आहे बा आम्हाला.
हा.
तर नाश्ता तिने 2 दिवस झाले बंद केला.
मग जेवण जेवणमध्ये काय काय भेटून राहिलं?
हा, जेवण भेटून राहिलं. भाजी पोळी, भाजी पोळी वरण भात.
भात.
आणि सकाळी पोहे.
काका मेनूमध्ये काय काय आहे त्याच्यात?
आता ते बघा त्याचं काय आहे.
हा होय का मेनू?
हो.
नाश्ता बंद झाला का आता?
हो, कालपासून बंद झाला.
कोणत्या कंपनीचे काम आहे हे?
ते सांगायला नाही अजून बापा. कोणती कंपनी हो पोरी? हा हा, पुणा. हा, पुण्याचा ठेकेदार. पुण्याचे ठेकेदार काय, ठेकेदाराला पैसे टाकत नाही, ते परेशान होऊन जाते, म्हणून ठेका बंद होऊन जाते. पैसेच टाकत नाही. 4 लाख रुपये म्हणजे 30-30 हजार रुपये टाकले म्हणजे कसं चालू आहे?
मग तुम्ही कोण पेटीमध्ये घेतला का?
आचारी आचारी आचारी.
हा,
आचारी.
नाही तर तुम्हाला त्याने ठेवला आहे का ते तुम्ही चालून राहिला इकडं?
नाही नाही, ठेके त्याने ठेवला आहे.
कोणत्या कंपनीनं? ब्रिक्स कंपनी.
ब्रिक्स नाही, ठेकेदारी ज्याने ठेका झाला तिने त्याने.
तर ते ब्रिक्स कंपनीला ठेका झाला म्हणते ना.
हो, तर तो दुसऱ्याने पेटी कर्ज देते ना.
म्हणजे तुम्ही पेटीमध्ये आहे का?
हा, पेटीमध्ये.
पेटीवाला कोण आहे?
नागपूर पाटीलची ठेकेदारी नाही.
हा, काय नाव आहे?
नागपूर पाटीलची ठेकेदारी. उषा.
उषा.
काय नाव आहे बाई? उषा.
येते का मग इकडं?
हो, येते ना, येते ना. येते उषा म्हणते. उषा.
म्हणजे आजपासून नाश्ता बंद झाला आहे ना कालपासून?
हो हो, कालपासून काल. ते म्हणजे 2 दिवसामध्ये तुमचा ठेकेदार आला तर बरं, नाही तुम्ही आपलं सामान उचलून घेऊन जाईल.
मग हे पोरगा उपाशी राहतील का मग?
आता पहा बा, आता त्याचं ते पाहत बसन, आपल्याला काय करायचं आहे? आपण बनवण्यावाला माणूस, त्याचं ते पाहत बसन, आपल्याला काय? त्यानं जे मालकानं सांगितलं तसंच करावं लागेल का नाही आपल्याला? 2 दिवसात ठेकेदार आला तर ठीक, नाही तुम्ही आपलं सामान उचलून घेऊन जाईल बा. काहून का नाही तर त्यानं पैसे टाकावं, असं तिथं म्हणणं आहे. 4 लाख रुपये म्हणते. त्याच्या पहिले पाटील होता, त्याची 4 लाख रुपये. त्याच्या पहिले आमचा चौधरी होता, त्याची 60,000 रुपये. पैसेच नाही टाकत, तो कोणच नाही म्हणते. त्याच्या पहिले मी 12 महिने मी चालवली आहे नाही चौधरीची आपण गड्यावाल्या, त्याची पैसे अजूनही 60,000.
अच्छा, इथे नाश्ता किती दिवसापासून बंद झाला?
कालपासून फक्त.
कालपासून. किती लोक आहे इथं पूर्ण?
लोक आहे 60 मुलं.
मग 60 पोराला बरोबर नाश्ता भेटते का रोज?
हो हो, ठीक आहे.
माझ्याकडे तर कंप्लेंट आली इकडे नाश्ता नाही भेटत म्हणून बरोबर यायले.
कोणाला?
50 पोरा 60 पोरं आहे तर 20च लोक तिथे बरोबर नाश्ता भेटते म्हणून.
नाही नाही, असं नाही बाबा.
नाही भेटत आहे. ते 9-10 वाजता येतील तर मग राहील का 1300 रुपये? 1300 रुपये सर्वेलेच भेटेल. 9-10 वाजता येतात, 9 वाजता आणि 9-10 वाजताही दिले मुलं, 9-10 वाजताही दिले.
म्हणजे भेट
आता पोरं आता मला एक कोणाचं आहे हे जे नंद्याचं हॉस्टेल आहे का नाही, पोरं पोराले असंच चाललं.
हे म्हणून राहिले का नाश्ता म्हणजे भेटला उद्या कालपासून बंद आहे म्हणते. तू सांग आता कसं केव्हापासून बंद आहे नाश्ता? काय केव्हापासून भेटून नाही राहिला?
बस आता काल परवापासूनच मी तर घेऊनच नाही राहिलो. नाश्ता केव्हापासून नाही भेटत आहे?
उद्यापासून, कालपासून.
कालपासून बंद झाला, कालपासून बंद.
म्हणजे सकाळी भेटत होता का बरोबर पोटभर?
हो, पोटभर कुठं भेटत होता?
नाही, कधी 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 नाही मिळत.
पोटभर पोटभर काही भेटत नाही, थोडंसं बनवते ते आणि बस सगळेजण काढून घेतात.
म्हणजे 60 लोक आहे तर 30 लोकांना भेटेल, 30 लोकांना नाही भेटत होता, आहे की नाही?
बस बस तसंच आहे. हो.
लवकरच संपत होता नाश्ता, लवकरच संपत होता.
हा, लवकर संपत होता म्हणते.
मतलब
नाश्ता सांगा पा, आता इथं खोटं बोलण्याचा प्रश्न नाही. ताट भरून यायचा तर छान वरून तर यायचा 100 ग्राम आहे, पण ताट भरू भरून यायचं मी मनाई नाही करत. फक्त 2-4 रोजापासून शेप जरा कमी पडून राहिला. ह्या 2-3 रोजापासून शेप नाही तर 10 9 9 10 10 वाजेपूर्वी मी अंदरून दिले आणि आपल्या हाताने हेच दिलं. मी जे खरं आहे ते खरं सांगणार. फक्त 2-3
ना 2-2.5 महिन्यापासून चालू आहे म्हणते ना, तसाच म्हणजे कमी लोकांना नाश्ता भेटून राहिला.
मी आता मला 1.5 महिना होऊन राहिला, मी 10-10 वाजेपूर्वी यायला 9 9 10 10 वाजे 10-10 वाजेपूर्वी अंदरून हा सगळे सगळे सगळे
सगळेजण नाश्ता करे का? सगळेजण नाश्ता करे का? सगळ्याला नाश्ता भेटे का?
अरे सगळ्याला भेटे का नाश्ता?
9 9 10 10 वाजेपर्यंत
नाही, 8:30, 8:30 वाजताचा टाईम आहे.
कुठं भेटे ते? ते आपला सगळं करते, काही देते नाही, काही नाही, सकाळी नाश्ता.
सर्वेले देईल. खोटं नाही बोलत मी.
अर्धे अर्धे जण उपाशीच येतात नाश्त्याच्या बिना.
सर्वेले 9 9 10 10 वाजेपर्यंत.
मी त्या दिवशी आलो तर माझ्यासाठी नाश्ता होता का? उपमा होता का माझ्यासाठी?
तुम्ही तुम्ही हा
शुक्रवारी शुक्रवारी
बिचारा बायाले वाटत नाही.
बिचारा बायाले काही बायाले काही पाहिजे
सर्वेले नाश्ता भेटत आहे, खोटं मी बोलणार नाही.
आणि खराबवाले अंडे काऊन तळता तुम्ही? खराबवाले अंडे काय देता यायले? खराबवाले अंडे म्हणलं देता काय नाही? खराब अंडे झाले का?
खराब अंडे फुटलेवाले अंडे तर मेले नको राहत त्याले चांगले घ्या. बायाला शिजले तर फोडले ते अंडे, तर ते सरले अंडे तर त्याला फुटले दिसले.
अंडे पुरा वास येऊन राहिला.
त्या दिवशी तुम्ही काय म्हणे, मी म्हटलं हे खराबवाले अंडे म्हटलं फेकून द्या म्हटलं.
हो
तुम्ही ना काय म्हटलं, मी नाही म्हणे, मी हेच बनवतो म्हणे, त्याच्यामध्ये अर्धे अंडे टाकतो म्हणे आणि ते बाकीचे फेकून देतो म्हणे. काय करत होते तुम्ही?
हो चांगली भाजी.
आणि आलू वांग्याची भाजी बनवली त्या दिवशी तुम्ही ना, एवढं जणांना पोळ्याच्या दिवशी.
तुम्हीच तर म्हणा साधी भाजी बनवून द्या.
मी ना म्हटलं तुम्हाला, पण पुरे अंडे होते होते की नाही होते तिथं अंडे बाकीचे?
तुम्हीच तर साधी भाजी बनवून द्या म्हणा.
मी ना याच्यासाठी म्हटलं होतं की हे खराबवाले अंडे नको चारा म्हटलं आम्हाला, तब्येती खराब होईल म्हटलं आमच्या.
पहा तुम्ही ठेकेदारी ना, तुम्ही पहा मै काय बनवणेवाला मग.
तुम्ही पहा नाही, तुमचं काम आहे ते. अंडे अंदर होते तिथं खराबवाले अंडे चारून राहिले का तुम्ही? की वाटते की नाही वाटत तुम्हाला?
खराब अंडे कसं राहील ते? खराब अंडे कसं राहील ते?
अरे हे काय होय?
फुटलेवाले वय, फुटलेवाले वय, तेलात फुटलेवाले वय, तेलात फुटलेवाले वय, तेलात फुटलेवाले वय अंडे खराब राहिले.
मग कुठले म्हणजे कुठले म्हणजे होतेच ना, किती खराब होते ते, तेलात फुटले भैया. त्यातून रसा निघून राहिला त्याला तेलात फुटलेवाले काय
त्याला फुटलेवाले अंडे द्यायचे. फुटले खराब अंडे कसं आहे, त्याला फुटलेवाले.
तेलात फुटलेवाले. एवढा फरक नाही समजत का लोकांना?
वार्डन कुठं आहे? वार्डन कुठं आहे?
काय ते आजचे अंडे उद्याच वाजतात असे याच्यासाठी.
हा
मतलब आज अंडे शिजवतात नाही, मग ते वाजतात तर उद्या आणि ते देतात ते.
हे अंडे का?
पूर्ण वास येतो, खराब येतो, तब्येत खराब.
जे जेवढे अंडे मालम आहे का उद्यापासून आज तुमच्या बंद होईल का नाही होईल, पण जेवढे अंडे तुम्ही न उकडले तेवढे द्यायचे यायले.
हा. हा. हा.
आणि थेट अंडे वाचले ते दुसऱ्या दिवशी द्यायचे नाही. एखादी पोराची अगर कंप्लेंट झाली, फूड पॉयझन झाला तर मग मी तुझी कंप्लेंट करीन.
वाचलेले अंडे कसे द्यायचे?
देऊन सांगू राहिले नाही पोरा.
आता मला एक सांगा, आता माझं खरं का त्याचं खरं? खरं कोणाचं माना तुम्ही?
पण आता हे का खोटं खोटं बोलणार का पोरं?
आणि मी खोटं बोलीन का?
अरे अंड्याचा बी कलर दिसते दुसऱ्या दिवशी अंडे चारले ना. व्हिडिओ दाखव रे तो भाऊ, व्हिडिओ दाखव.
त्याचा कलर दिसते ना, त्याचा कलर.
त्याला माहीत आहे ना त्याला. त्याच्या तोंडाला कोणी जितू शकत नाही, तुम्हाला सांगतो.
का अंडे आम्हाला बी समजते की अंड्याचा कलर पहिल्या दिवशी कसा दिसते आणि दुसऱ्या दिवशी
रोज कोणी ना कोणी झगडे करून देते त्या माणसासोबत.
मला एक म्हणायचं आहे, मी अंड टाकलं तेव्हा त्याची फोटो काढायची, हे शिळं अंड
कसा दिसते.
हा हे पहा ना, काढली ना, काढली ना, दाखवतो ना तुले, थांब ना.
टाकलं बा.
हे काय हवे, हे खराबवाले नाही हवे तर काय हवे?
काय
हे
हे त्या
अंड्याचा कलर
मला
दिवशी
कलर पा.
एक हे अंडे तरलेले आहे, पण जे तुम्ही शिरं म्हणता मला टाकताना फोटो काढा.
दिसत नाही का? दिसून नाही पडत का? हा तळलेले का? हे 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 असे तळलेले राहते ना याच्यामध्ये, हे असे हे गड्डा दिसून राहिला, हे तळलेले असे निघते का अंदरून?
तो या बायानं फुटले
पू निघते का? आता बायाचे नाव नको घ्या. हे काय होय आता तुम्ही म्हणून राहिले ना मी नाही करत, मी नाही करत. हे पहा ना काय होय, हे पा, हे काढा पा, हे पा, फुटले वेगळे, हे फुटले वेगळे, हे फुटले वेगळे, हे फुटले दिसून राहिले का तुम्हाला?
तर हे फुटले, हे ते फुटले नाही तर काय तेलात मध्ये
पहा बरं, हे फुटले दिसून राहिले काय?
खराब अंडे आहे पुरे, पुरे पुरे खराब दिसून आले पुरे अंडे.
पहा बरं, खराब खराब दिसून राहिले. तो चारत होता तो.
पहा आता तुम्हाला काय
मग एवढी मेंटॅलिटी त्याची. हे कसं घाण राहते इथं आणि काय दूध आता भेटून नाही राहिलं म्हणून. भेटून राहिलं का दूध?
नाही.
दूध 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 पा, दूध भेटून नाही राहिलं म्हणून दुधामध्ये पाणी आणि असं देणं पुरं असं देऊन राहिले. तर भाकऱ्या आहे सगळेजण पोरं असं देऊन राहिले, असं टाकून राहिले असं दूध.
चल वार्डन कुठं आहे?
वागणूक नाही काही नाही.
कुठं वार्डनला उठा बरं. त्याला पोरं आले का खाली पुरे? बोलून घे पुरे, पोराला बोलून घे ना पूर्ण.
दादू दिगंबर घंटी वाजव रे, घंटी वाजव, घंटी वाजव.
साफसफाई नाही करत का?
पहिले चांगली होती.
काय असं मला घाण.
तपासायला
यापेक्षा पाणी राहायचं ना.
कायले खोटं बोलता राजे हो, कायले खोटं बोलता?
भेटते का असं दूध रे पाय बरं.
एकदम खोटं नाही बोला,
मी काय म्हणतो, आम्ही खोटं बोलतो का तुमच्यावर केस लागते नाही?
एकदम खोटं नाही बोलायचं.
आम्ही खोटं बोलतो का तुमच्यावर केस लागते?
तुम्ही हरदम 10-10 वाजेपर्यंत शेपट यायला नाही गेले,
बापा
लागते ना, काम नाही लागत?
गेले का 10-10 वाजेपर्यंत?
लागते ना.
कायले एकदम खोटं बोलता?
लागते ना.
पाय भेटते का असं दूध? पाय
हो, हायजेनिक दूध दूध पाजते म्हणून.
ठेकेदारी माय माय मारून नाही होय.
म्हणजे मी आलो म्हणजे असं दूध भेटून तुम्हाला.
पहा ना आता तुमच्या हातून गरम केलं मी, तुमच्या हातून गरम केलं का मी?
तुम्ही आले म्हणजे हे ओरिजिनल दूध, हे रोजचे दूध. आता असं दिसून नाही पडणार, पण पुरं चालू होती, चर्चा चालू होती 2, 4, 10 दिवस, 15 दिवस.
लाईट चालू करा पटकन, लाईट चालू करा. हरदम दूध असंच भेटतात ते.
आणि तुम्ही आले त्यांनी असंच भेटते का भाऊ दूध?
कोणाला विचारा तुम्ही इथं आणि तुम्ही हॉस्टेलमध्ये काय चालू आहे हे तुम्हाला.
हो पण कसं आहे मला एक सांगा, ब्रिजले जेव्हा टेंडर भेटला तर मग त्यांना पूर्ण पुरवठा करायला पाहिजे ना.
आता हे
हा ब्लॅकलिस्ट करा ना तुम्ही, पत्र द्या त्याला, ब्लॅकलिस्ट करा म्हणा.
सर खूप प्रयत्न करते, पत्र देत चालते.
अरे बाबा, एवढे परेशान झालो तुम्ही आपण तुम्ही लेटर पहा माझ्या तिथे. ते तो फोनही उचलत. फोन पाहता तुम्ही त्याला उचलते का बघा. बघा इतके मिस कॉल आहे त्याची पूर्ण. कालचं हे आहे. हे बघा व्हॉट्सअप कॉलिंग. हे बघा त्याले मी हे पार्श्वनीचा जो प्रॉब्लेम दाखवला होता, हे अन्न द्या आंदोलनाचा, काहीच लक्ष देत नाही. एवढा भारी आहे, काय करावं काही समजत नाही.
पाचून येशील का?
काही पार्श्वनीचा
दाखवा बरं मोबाईल. त्याला आता आपण सरळ ब्लॅकलिस्ट करणार
काल दंडाचं पत्र केलं, हे पत्र केलं एका नवीन, हे नवीन पत्र केलं, वाचा. 10 महिना लिहिलं त्याचे.
5-6 किलोमीटर झालं आहे.
त्याच्यासाठीच खूप दूर आहे.
जास्तच आहे ना तिकडे.
कुठंच नाही करू शकत,
पारशिवनीलाच जावं लागते ना त्यांना
हा
कुठंच नाही करू शकत ना.
डायरेक्ट.
हा 5-6
पारशिवनीलाच जावं लागते.
आणि लहान मुलं आहे ते वरून, गाडी नाही काही नाही, बांधून तर दिले एवढं मोठं.
हे सगळं कसं आहे, ही लाडकी बहिणाकडे पैसे टाक.
गेल्या 1-1.5 महिन्यापासून सतत आम्हाला जेवण व्यवस्थित नाही भेटत आहे, अंडे खराब मिळत आहे आणि जे घाण असते तिथे, पूर्ण स्वच्छता नसते काही आणि भाजीला चव नाही, पूर्ण पाणी पाणी असते, भातामध्ये काही नाही, भाजी जे जे GRनुसार सगळं मिळायला पाहिजे ते ते कोणतीच गोष्ट मिळत नाही. केळं मिळते खराब, ॲपल मिळते खराब, भाजीमध्ये पाणी पाणी असते व डाळमध्ये पाणी पाणी असते. म्हणजे प्रत्येक गोष्टच खराब होत चाललेली आहे. गेल्या 1-1.5 महिन्यापासून कोणच व्यवस्थित जेवण नाही केलं आहे. फक्त खात आहे म्हणून खात आहे सगळेजण, बाकी सर्वांनाच त्रास आहे. याच्यासाठी आम्ही आयुक्तांना पण भेटलो, समाज कल्याण आयुक्तांना पण भेटलो. त्यांनी एका हप्त्यामध्ये मेस चालू करणार होते ते, पण एका हप्त्यामध्ये काहीच निर्णय घेतला नाही आणि ही प्रॉब्लेम एका महिन्यापासून तरी सतत चालूच आहे. आणि आता त्याच्यासाठी म्हणून आम्ही दादांना भेटलो. आता आम्हाला अशी हे आहे, आशा आहे की आमची प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल.
इकडे पाहू शकता की हे इथले वार्डन सर आहे. वार्डन सर का त्रास आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कधी फोन उचलत नाही म्हणते आणि ब्रिक्स कंपनीला आपण हा कंत्राटदार दिला आहे, पण तो कधी येऊन बघत नाही, बरोबर आहे. आणि त्यांनी पेटी कॉन्ट्रॅक्टमध्ये दुसऱ्याला दिला आहे. आता त्याचं म्हणणं असं आहे की 4 लाख रुपये आमचे दिलेले नाही म्हणून आम्ही जेवण बंद करतो. आणि 1 ते 1.5 म्हणजे 2.5 महिन्यापासून हे जे मुलं आहेत या मुलांना नाश्ता म्हणजे पूर्ण पूर भेटत नाही. म्हणजे 60 मुलं आहेत तर 60 मुलांना हा नाश्ता म्हणजे 30च लोकांना भेटते आणि बाकीचे 30 लोक उपाशी राहतात.
नाही, आता उपाशी राहतात हा विषय मी तरी मान्य करणार नाही. पोरांना उपाशी ठेवणं हा माझ्या म्हणजे मी या गृहपाल या नात्यानं या ठिकाणी मी जबाबदारी घेतली आहे की पोरांना आतासुद्धा ते मेस सोडून चालणार होती, ज्या तक्रारी होत्या तिला आपण त्या अनुषंगानं दंड दिलेला आहे, कारवाई केलेली आहे. तशी माहिती आपण ठेकेदारावर कारवाई केलेली आहे. पण तो समजा जो परिपूर्ण द्यायचा आहे पोरांच्या हिशोबानं तो देत नाही. हे गोष्ट ठीक जरी असली पण पोरांना आतापर्यंत 30 तारखेपर्यंत म्हणजे या महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत संपूर्ण त्याला द्यायला लावलं. आतासुद्धा तो त्यांना लेटर दिलं होतं स्वतः उपठेकेदारांना की मी 1 तारखेपासून मेस सोडत आहे, तुम्ही नवीन ठेकेदार पाहायला लावा किंवा मी इथून जाणार आहे, पण सोडून असं असताना तिला आपण तिनं स्वतःचं लेटर दिलेलं आहे बंद करण्याचं, तरीसुद्धा आपण तिला जेवण आणि तिला दुधाचे पैसे मिळत आहे म्हणून तो दूधसुद्धा तिनं दिलेला आहे. आता पोरांना काही पोरांना भेटत नसेल तो विषय त्यांचा मांडणं हक्काचा विषय आहे तो, पण मी या ठिकाणी राहतो, निवासी राहतो आणि हे वाटप मला दिसते, काही पोरं भेटलेले दिसतात म्हणजे झालेलं दिसते या ठिकाणी मी असं पाहू नाही शकत.
म्हणजे तुमच्याकडे पूर्ण माहिती तुमच्याकडे आलेली नाही आहे ना, मुलं तुमच्याकडे आलेली नाही.
म्हणजे हा हा तक्रारी आलेली आहे माझ्याकडे तशा
पण हे परेशानी कसं आहे, वारंवार 1.5 ते 2 महिन्यापासून हे सतत चालू आहे.
सुरू आहे. हां
आणि मुलांच्या म्हणणं असं आहे की आम्हाला जो जेवण भेटत आहे म्हणजे 2.5 महिन्यापासून तो नुसता निव्वळ पाण्यासारखा भेटते, जेवण करू शकत नाही, आम्ही 2 घास खाऊ शकत नाही.
हां हां हां.
त्याच्यामुळे त्यांना झोप लागत नाही. त्याच्याकडे कसं आहे, ह्या जे मुलं शिक्षणासाठी आहे तर त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे.
असं त्यांचे म्हणणं आहे. म्हणजे आपण जर ह्या वसतिगृहात हे मुलं आले, शिक्षणासाठी आले, पण त्यांना जेवणच भेटत नाही, तर शिक्षणापासून ते दूर होऊन राहिले.
विद्यार्थी
म्हणजे आमचे मुलं शिकायचे आहे की नाही आहे, शिकले पाहिजे की नाही शिकले पाहिजे, म्हणून ह्या त्रासापासून ते मानसिक तणावात जगत आहे.
नाही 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 त्याच्यावर आपण तशी कारवाई केली आहे.
म्हणजे सरांच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की सरांनी आपले जे इथं वार्डनच्या जे काय म्हणजे आहे, त्यांनी वारंवार शासन प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर ब्रिक्स कंपनीला सुद्धा पत्र दिलं आहे, पण ब्रिक्स कंपनी याच्यावर कुठलाही तोडगा काढत नाही आणि फोन उचलत नाही. माझी जे शासन आणि प्रशासन आणि सत्ताधारी जे नेते साहेब आहेत त्यांना माझी अशी नम्राची विनंती आहे की मागासवर्गीय जे मुलं आहेत, हे वसतिगृह आहे, यांना अति तात्काळ कलेक्टर साहेब यांनी आणि तहसीलदार साहेब यांनी येऊन इथं बघावे आणि त्या ब्रिक्स कंपनीला कॉन्ट्रॅक्टर याचा रद्द करण्यात यावे आणि अति तात्काळ उद्यापासून यांना जेवण भेटलं पाहिजे, असं मी समता सैनिक दलच्या माध्यमातून आवाहन करतो. जर उद्यापासून जर जेवण भेटलं नाही तर मी कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयावर धरणं आंदोलन घेऊन जाईन. जय भीम, नमोद्दा. मी आकाश उके.
व्हिडिओ जर्नलिस्ट अविनाश तोतडे सोबत नंदिनी बर्वे, Maha News 7, Nagpur.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.